तो सौंदर्य वाढवायचं असेल, प्रत्येकाला वाटते काळे डाग असतील, सर्कल्स असतील किंवा वांग आला असेल चेहऱ्यावरती, तर केळी असतात ना आपल्या केळी, तुम्ही काय करता, साली टाकून देता, तर ते न देता साल घ्यायची, त्याच्यावरती लिंबू पिळायचा, त्याच्यात थोडासा खायचा सोडा टाकायचा, जो आपण सोडा वापरतो ना स्वयंपाकात थोडासा, तर तसा सोडा थोडा घालायचा त्याच्यात, आणि तुरटीची बुकटी जराशी करायची आणि टाकायची. हे मिक्सरला वाटायचं थोडं, खरं तर दगडावरती वाटायचं असते, खलबत्त्यावरती, पण ते वाटा म्हणलं तर तुम्ही करणारच नाही, मला माहिती आहे. थोडंसं पाणी टाकून हे करायचं आणि ती पेस्ट ना सगळ्या चेहऱ्याला लावायची, डोळ्यावरती लावली तरीही चालतंय, काय हरकत नाही. ते जर केलात तुम्ही तर बघा, चेहऱ्याला लावायचं, 10 मिनटं ठेवायचं, 10 मिनिटानंतर धुवून टाकायचं. एका ॲप्लिकेशनमध्ये किती फरक पडतोय मला फोन करून सांगायचं, चॅलेंज आहे माझं. माझा फोन नंबर लिहून घ्या सगळ्यांनी आणि फोन करा. फक्त कृपा करून 9 ते 5:30, सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 याच वेळेत फोन करा. 0231 0231 26 88 800, 0231 26 88 800, 0231 हा 0231 हा कोल्हापूरचा कोड नंबर आहे आणि 2688800 हा माझा नंबर आहे. या नंबरवरती कृपा करून फोन करा आणि फोन करायचा गरज असेल तरच भेटायला बघायचं.